राज्यातील दोनशे चौसष्ट नगर परिषदा व नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकांची रणधुमाळी सुरू असून मतदारांचा कौल आज मतपेटीत कैद होणार आहे. निवडणुकांच्या निकालांती मतदार राजानं कोणाला साथ दिली आहे हे कळू शकणार नाही. असे असताना राज्यातील अनेक ठिकाणी ईव्हीएम मशीनमध्ये तांत्रिक बिघाड होऊन मशीन बंद पडल्याच्या घटना घडल्या, तर मतदार याद्यांमधील घोळ इत्यादी कारण मतदारांचा मनस्ताप वाढवणारा ठरतोय. अशात बुलढाण्यात बोगस मतदार पकडण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली. तर जाणून घेऊयात नेमकं प्रकरण काय. बुलढाण्यात शिवसेना आमदार संजय गायकवाड यांच्या पुत्रानं एका बोगस आमदाराला पळवून लावण्यात मदत केल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात आला आहे. बोगस मतदार पकडल्यानंतर शिवसेना आमदार संजय गायकवाड यांचा मुलगा कुणाल गायकवाड याने मध्यस्थी केली आणि पकडलेल्या शिवसेना कार्यकर्त्याला पळून जाण्यात मदत केली. उपस्थित पोलिसाला देखील शिवीगाळ आणि दमदाटी करताना तसेच बोगस मतदाराचा बचाव करताना कुणाल गायकवाड स्पष्टपणे दिसत आहे. आमदार पुत्रावर सरकारी कामकाजात अडथळा आणल्याप्रकरणी तसेच बोगस मतदाराला पळून जाण्यास मदत केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याची मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी केली आहे.